Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
गेली 15 वर्ष परंडा विधानसभेचे आमदार राहिलेले राहुल मोटे यंदाही वर्षी विधानसभेच्या निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत आहेत. भूम परंडा वाशी तालुक्यातील अनेक गावांमध्ये माजी आमदार राहुल मोटे यांचा गाव दौरा जोरात सुरू आहे. ते प्रत्येक गावातील नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधताना दिसून येत आहेत. निवडणुकांना काही दिवसांचा कालावधी उरल्याने माजी आमदार मोटे यांचे विधानसभा मतदारसंघनिहाय दौरे भरगच्च कार्यक्रम ठरलेले आहेत. आता पुरेसा वेळ असल्याने ते लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या भेटी घेऊन गावे, शहरे, वसाहती, वाड्या वस्त्या पिंजून काढत आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी तोडीस तोड उमेदवार देणार असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची आणि हक्काच्या गावातील ग्रामस्थांची पारंपरिक मते विभागली जाऊ नये यासाठी गाव दौरे सुरू केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या परंडा मतदारसंघाला गेल्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर तानाजी सावंत यांनी सुरुंग लावून इतिहास घडवला होता. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत विजय निश्चित करण्यासाठी माजी आमदार राहुल मोटे भूम परंडा वाशी तालुक्यातील गावांना न विसरता गावागावात जाऊन गावकऱ्यांशी संवाद साधताना दिसून येत आहेत. त्यामुळे परंडा मतदारसंघामध्ये होणाऱ्या बहुरंगी लढतीत खरी लढत ही महायुतीतून शिवसेना शिंदे गटाचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि महाविकास आघाडीतून शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे या उमेदवारांमध्येच होणार आहे. म्हणून परंडा मतदारसंघावर कब्जा कुणाचा राहणार याबाबत परंडेकरांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.